घेतलंय आणि गोड बोलून फसवलंय. एवढं सगळं सहन केलेलं असताना परत एकदा ते म्हणत आहेत की तुम्ही एक संधी घ्या आणि आम्हाला परत एकदा बोलवा. जर बोलवला नाही तर आक्रोश मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला सहन करावा लागणार आहे आणि त्या आक्रोशाला बळी न पडता या ठिकाणी या किंवा आम्हाला बोलवा, आमच्या काय मागण्या आहेत हे जाणून घ्या. या ठिकाणी ताई आलेले आहेत. उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे विरोधी पक्षनेता सध्याचा तो गट आहे, त्यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. पहिल्यांदा तुम्ही स्वतःला पाठिंबा द्या. साहेबांनी आज भरपूर जणांना बोलवलं होतं. आपण किती आलोत आलोत आता वापस जाणाऱ्यापैकी एक काम करायचं, जाणार तर आहोत, सर्वांना सुविधा नाही, एक काम करायचं, दहा जणांना पाठवून द्यायचं. ते ज्या दिवशी बोलवतील त्या दिवशी तुम्ही नाही आलात तर चालेल, पण दहा जण पाठवून द्या. आणि जर दहा जण पाठवून द्यायचे नसतील तर साहेबांना गावाकडे जाऊ द्या. लक्षात ठेवा, काय म्हणतोय, त्यांचा भ्रमनिरास करू नका. आमच्या भागातलं सोजवळ इमानदार नेतृत्व आहे असा महाराष्ट्र मिळून त्यांना फसवू नका. लक्षात ठेवा, कारण आठ नऊ दहा दिवस झाला आमच्या वडिलांच्या वयाचं नेतृत्व आहे ते. एका शब्दावर मी असंच बोलत बोलत एक शब्द बोलून गेलो आणि साहेब त्याच दिवशी संध्याकाळी इकडे मुंबईला आले. त्याच्यामुळे ते मुलं म्हणले, इथलं मुंबईचं सत्याग्रह जे काही नेतृत्व आहे किंवा हे बेमुदत आमरण उपोषण चालू आहे, ते चुकून माझा एक शब्द साहेबाला लागला आणि साहेबांनी तो मनावर घेतला. विचार करा, माझ्यासारख्या लहान माणसाचा शब्द लागला म्हणून मनावर घेतलेत आणि इथं थांबलेत येऊन. घर दार एकदम चांगलं आहे त्यांचं, असं काही नाही की बाबा कुठं तर कमी पडलंय आणि त्याच्यासाठी करणार आहेत. काही मिळवायचं शिल्लक राहिलेलं नाही, कुठलीच गोष्ट त्यांना कमी नाही. राहिलेल्या प्रत्येक गोष्टीचा उपभोग जरी घेत गेले तरी कुठलीच गोष्ट संपणार नाही. मग अशा माणसाचा तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर एकच काम करा की या सरकारचं डोकं ठिकाणावर येत नसेल तर ठिकाणावर आणा. या ठिकाणी उभं बसायचं, गप्पा हाणायच्या, बोर व्हायचं, इकडं तिकडं बघायचं, निघून जायचं, असं करू नका. आज कमीत कमी प्रत्येक जण साहेबांना भेटा. मी काय म्हणतोय, उपोषणाची वेळ ज्यावेळी संपेल पाच साडेपाच, साहेबांना भेटा, सांगा बाबांनो आमचं मनोगत हे आहे, आम्हाला हे बरं वाटलं तुम्ही इथं आलात, त्यांची शक्ती द्विगुणित होईल. एवढं तरी आपण प्रत्येक जण करू शकतो, करू शकतो की नाही? एवढं करा. बापाच्या वयाचा माणूस आहे, मान ठेवा आणि तुमच्या मनात काय चाललंय ते समोर जाऊन सांगा. बस, त्यांची ताकद शंभर पटीनं वाढेल आणि ते आणखीन कामाला लागतील. कारण खूप जणांच्या पुढे पुढे जावं लागतं तेव्हा दहा पैकी एक जण आपल्यापर्यंत येतो. आपल्याला माहिती आहे की नाही? साधा तहसील कचेरीतला कोतवाल सुद्धा आपला ऐकत नाही, मंत्रालय भाऊ ये.
लक्षात ठेवा, इथं तुमच्यापर्यंत यायला तुम्ही काही कुठलं दिलेलं नाही, तुम्हाला ते काही बांधलेले नाहीत आणि हे सुद्धा तुम्हाला बांधलेले नाहीत, समजून घ्या. यांनी स्पष्ट सांगितलंय, रडले डोळ्यात पाणी आले की मी कुणाचा एक रुपया घेऊन बाटलेलो नाही. तर तुम्ही जर तसं काही घडलेलं असेल तर माझ्यापर्यंत या. आणखीन काय काय करावं तुमच्यासाठी आणि कशासाठी? काय आमदारकी पाहिजे का त्यांना? बंधू भगिनींनो, आमदारकी पाहिजे का त्यांना?
नाही.
आणि तुमच्या या चिमुरड्या उपोषणाला मिळणार आहे का आमदारकी?
नाही.
मग कशाला वेळ वाया घालवताय? धरा त्या देव माणसाचे पाय आणि विचार घ्या डोक्यात, कामाला लागा. सांगितल्याप्रमाणे आज एकदा त्यांना भेटा. न भेटता गेलात तर तुमचं मंदिरात येऊन देवाचं दर्शन बाजूला राहील. बिना दर्शनाचं जायचंय का?
नाही.
नाही जायचं असेल आणि डोक्यात विचार ठेवायचा असेल तर साहेबांना भेटल्याशिवाय जाऊ नका. माझी हिंमत नाही, कारण मी पहिला दिवस आहे इथं आलो. माझ्या चुकून बोललेल्या शब्दामुळे साहेब इथं आलेत. मी यायला पाहिजे होतं, मी आलो नाही हे मला माहिती आहे, पण मी त्या देवाजवळ जाऊन सांगणार आहे मी का आलो नाही. ओके? आणि त्यांना पटलं तर म्हणतील ठीक आहे, नाही पटलं तर म्हणतील बाबा इथं तुझं चुकलं मला मान्य आहे. तर तुम्ही एकदा भेटल्याशिवाय जाऊ नका. प्रत्येकानं त्यांना आधार द्या, मानसिक वैचारिक आधार द्या. ते जे काही सांगतील ते ऐका आणि मनापासून करा. इथून निघताना तुमच्या मनामध्ये उमेद जर असेल तरच आपल्याला न्याय मिळणार आहे. अदरवाईज आला त्या ट्रेन मधून गेलेलं बरं आणि परत नाही आलेलं बरं आणि त्यांचा वेळ वाटोळा नाही केलेलं बरं. पटतंय का रे? वाजवा टाळ्या. धन्यवाद सर.